सगळ्या जेवायला एकत्र बसल्यात. इकडे बघा ताई, आजी.
हो.
जेवताय? जेवा. काय खाताय? कुस्करून खाताय की?
आमटी, भात, भाजी.
ओके, ते झाकण बाहेर काढा बाटलीचं.
कुठचं?
हा.
ते कोडी सोडवतात, मला आश्चर्य वाटलं.
हो, खूप कोडी सोडवतात त्या.
हो ना.
काय खाताय?
भात, आमटी.
आता पोळी खाऊन झाली वाटतं.
हा?
तुम्ही?
भात.
पोळी खाऊन झाली का? वा.
काशी पंगत.
हम्म?
काशी पंगत.
कोडी सोडवायला खूप झाले वर्ष, खूप वर्ष सोडवले.
हे कसं कुस्करून कुस्करून खाणं चाललंय.
काय करायचं?
हा, कसं छान कुस्करून खाणं चाललंय. दात बघू किती आहेत. दात, दात किती आहेत बघू.
कोणाला आठवणी.
फोटो दाखवताय ना? घास घेऊ?
सारखं उचक्याला.
हो.
दमा.
हा, बसले जेवायला.
हा.
यस, कुस्करून कुस्करून खाणं चाललंय.
बघू.
दाखवते.
आज काय उचक्यावर काय?
ही आमची जुनी पद्धत आहे. अशी पहिले
कुस्करून कुस्करून खाणं चाललंय.
अशी जुनी म्हणजे लहानपणी का करत होतो. आता इथं पातळ भाजी राहते ना, म्हणून तशी खातो मी.
हा. हो ना?
हम्म.
आवडते का कुस्करून खायला?
हा.
हं?
रोजच खातो मी पातळ भाजी असली का. मला आवडते तसं.
तुम्ही ह्या नाहीत कुस्करून खात. ह्या टेकून टेकून खातायत.
खाते की कुस्करून. मी टेकून टेकून खाते. मला नाही एवढं कुस्करून आवडत जास्त.
मला आवडते. काला, याला काला म्हणते.
काय म्हणते त्याले?
काला, काला.
मी पण असंच खाते.
असं गो.
एक एक तुकडा नाही चावत.
तू कशी खाते?
मी अशी चुरून चुरून खाते.
मला लहानपणी हेच सवय.
मला तसली सवय. मला नाही असं तुकडे मोडीत बस.
असं बारीक चुरायचं आणि खायचं.
हे व्हिडिओचा.
तुरीच्या डाळीचं वरण राहायचं मस्त.
त्याला माहिती त्या दिवशी मी
तिखट वरण आणि भाकर.
कुस्करून खायची.
कुस्करून खायची. तुम्ही व्हिडिओ
आज तर आवडीची भाजी आहे मसूर.
मस्त.
मसुराची.
किती दिवस खायचा ह्यो?
काय?
सकाळच्या नाश्त्यासाठी भिजवलाय.
नाश्त्याला ठेवते बस.
सुंदर भिजवलाय, आत्ताच भिजवलाय आम्ही. तो असा फुललाय, म्हणजे आत्ता म्हणजे अर्धा पाऊण तास झाले, मस्त फुललाय. आणि आता उद्या सकाळी साबुदाण्याची खिचडी करणार आहोत. ही आमची प्रीतीताई सध्या करणार आहे खिचडी वगैरे वगैरे. हां, सध्या किचनचा सगळा भार ही पोरगी सांभाळतीये. काय सांगायचंय, लाईट नाही आहे, सगळा अंधार आहे. अंधारात बघा कसे बसलेत. जेवण झालं का?
हा, झालं ना.
काय खाल्लं?
मसूरची डाळ.
डाळ.
म्हणजे ती भाजी होती आमच्याकडे.
हां.
आणि वरण भात आणि चपाती.
ओके, पोट भरलं?
हा, बदला ना.
हां, ओके. जेवले का तुम्ही?
जेवलो.
काय खाल्ले?